कॉन्ट्रॅक्टर आहे.
हा तर आता दुसरा कॉन्ट्रॅक्टर झाला. त्याच्या अगोदर पहिला एक होता कॉन्ट्रॅक्टर, त्याला पण काढलं आणि याला पण काढलं. आता नवीन कॉन्ट्रॅक्टर आणले त्यांनी त्या लोकांनी.
तुम्ही किती वर्षापासून काम करता?
3 वर्ष झाली मला.
3 वर्ष. 3 वर्ष तुम्ही काय काय हाऊसकीपिंग मध्ये काय काय काम करता?
हाऊसकीपिंग म्हणजे साफसफाईचेच काम, म्हणजे म्हणजे मशनीच्या खालचे काय पडले असेल ते प्लास्टिकचे पीस वगैरे ते काढायचे.
तुम्ही राहायला कुठे आहेत?
मी शिरगावला.
तुम्हाला त्यांनी सांगितलं की वर्करचं तुम्ही काम करा, त्यावेळी तुम्ही त्यांना काय सांगितलं?
आम्ही सांगितलेलं का वर्करमध्ये जर आम्हाला लागायचं असतं, आम्ही स्टार्टिंगलाच वर्करमध्ये लागले असतो, पण आम्ही त्याच्यानंतर वर्करमध्ये नाही लागायचं म्हणून आम्ही हे हाऊसकीपिंगमध्ये.
तुम्ही त्यांना सांगितलं नाही का स्किल वर्क प्रमाणे आम्हाला पगार लागेल?
आम्ही
मिनिमम वेज ऍक्टचा एक रूल आहे की जर हाऊसकीपर असेल तर हाऊसकीपरला वेगळा पगार आणि जर तिकडे वर्कर म्हणून असेल तर त्याला स्किल वर्करचा पगार, असं तुमचं बोलणं नाही झालं.
त्यांचं म्हणणं कसं माहितीये का, हाऊसकीपिंग असो का वर्कर असो, सेम पगार.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे आगरी सेनेच्या कार्यालयामध्ये. ज्या वेळेला वसई विरारच्या युवकांना सगळीकडनंच त्रास होतो, सगळीकडे न्याय मागायला जातात, त्यावेळेला त्यांना पदरामध्ये निराशा मिळते. परंतु एक दरवाजा नेहमीच सर्वसामान्य आणि युवकांसाठी नेहमीच खुला असतो, तो दरवाजा म्हणजे आगरी सेनेचा दरवाजा. आता माझ्यासोबत हे काही कामगार आहेत. खरं तर हे 30 ते 35 कामगार आहेत, परंतु हे थोडेसे कामगार या ठिकाणी आलेले आहेत. हे एका कंपनीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून हाऊसकीपिंगचं काम करत होते. अचानकपणे ठेका बदली झाला आणि ठेकेदार सांगतो की तुम्ही कामाला येऊ नका. म्हणजे आपल्या आयुष्यातला एक वेळ आपण एखाद्या कंपनीला देतो आणि मग कंपनी कुठेतरी स्वतःचा फायदा झाला की टिश्यू पेपर सारखी या कामगारांना फेकून देते. असाच काहीसा प्रकार आहे. जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार आहे. किती वर्षापासून तुम्ही या रेकम प्लास्टिक इलेक्ट्रॉनिक कंपनीत काम करत होता?
मला 3.5 वर्ष झाली तिकडे.
3.5 वर्ष. किती पगार होता तुम्हाला
मला किती आता 449 रुपये आहे.
Per day?
हा, पर डे.
मग आता काय सांगतात कंपनीचे मालक आणि तुमचे ठेकेदार आता काय सांगतात?
ते बोलतात तुम्हाला वर्करमध्ये काम करायला लागेल, नाही तर घरी बसायला लागेल.
पण वर्कर मध्ये का काम करायचं असा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला नाही
नाही, आम्हाला काय सांगतच नाही ती लोक. बोलते तुम्ही तुमच्या कॉन्ट्रॅक्टरशी बोलून घ्या.
का? तुमचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
दयानंद दयानंद आकरे.
दयानंद दयानंद आकरे. म्हणजे नवीन कॉन्ट्रॅक्टर आहे की जुना कॉन्ट्रॅक्टर आहे?
हा तर आता दुसरा कॉन्ट्रॅक्टर झाला. त्याच्या अगोदर पहिला एक होता कॉन्ट्रॅक्टर, त्याला पण काढलं आणि याला पण काढलं. आता नवीन कॉन्ट्रॅक्टर आणले त्यांनी त्या लोकांनी.
तुम्ही किती वर्षापासून काम करताय?
3 वर्ष झाली मला.
3 वर्ष. 3 वर्ष तुम्ही काय काय हाऊसकीपिंग मध्ये काय काय काम करताय?
हाऊसकीपिंग म्हणजे साफसफाईचेच काम, म्हणजे म्हणजे मशनीच्या खालचे काय पडले असेल ते प्लास्टिकचे पीस वगैरे ते काढायचे.
तुम्ही राहायला कुठे आहेत?
मी शिरगावला.
श्रीगावला राहायला. श्रीगाव वरून तुम्ही तुंगरेश्वरला बाईकने जायचे.
बाईकने. हां,
मग आता असं काय झालं की अचानक तुम्हाला वर्करचं काम करायला सांगतात?
त्यांना म्हणजे मॅडम कॉन्ट्रॅक्ट चेंज केलं त्यांचं, त्यांना सांगितलंय का ही माणसं नकोच आम्हाला सांगितलं,
पण का नको असा प्रश्न विचारला नाही का तुम्ही?
कारण की ते समोर आम्हाला भेटूनच नाही दिलं ना. ते काय बोलले आहेत का तुम्हाला जे बोलायचं तुमच्या कॉन्ट्रॅक्टरशी, आमच्याशी बोलायचं नाहीच.
नाही. मग आता तुम्ही आगरी सेनेकडे आलात, तुमची काय मागणी?
आमचे म्हणणं असं आहे का आमची जी सर्व्हिस वगैरे आहे, कोणाला 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष, कोणाकोणा 18 वर्ष झालेली आहे ती सर्व्हिस तुम्ही काढत लावली आम्हाला, बरोबर, मान्य करतो. मग आमची ग्रॅज्युएटी आहे, ती ग्रॅज्युएटी पण आम्हाला द्या, कारण की आम्ही सोडून चाललो असेल तर आम्हाला मागायचा हक्क नाही मिळत, पण आम्ही सोडून नाही चाललो, तुम्ही काढत लावले.
बरोबर बरोबर.
तर आम्ही सांगितलेलं असं सांगतो, ते काय बोलतात का 5 वर्षाचे झाले असेल तेव्हा तुम्हाला ग्रॅज्युएटी भेटेल, याच्या पुढे नाही भेटणार. तर आम्ही सांगितलं का 5 वर्ष तर नाही, पण आम्हाला 3 वर्ष झालेत, पण आम्ही सोडून नाही चाललो, तुम्ही सोडत लावलेलं आहे, तर आमचा हिसाब तुम्हाला देणं जरुरीच आहे. जर आम्ही सोडून चाललो असेल तर आम्ही हिसाब मागत नाही तुमच्याकडे.
या गोष्टीमुळे कुठे ना कुठेतरी एका कामगाराचा आधीच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे, कारण त्या ठिकाणच्या एका ऑफिसरने त्यांना असं सांगितलं की तू कामावर येऊ नको. आता स्वाभाविक आहे, जर मी एकटा कामावरती असेल आणि माझ्यावरती जर माझं घर चालत असेल आणि अचानकपणे माझी नोकरी जात असेल तर कुठेतरी तणाव येणारच. आणि कुठे ना कुठेतरी या कंपन्या बाहेरून येतात आणि स्थानिक लोकांच्या पिळवणूक करतात. ज्या वेळेला तुम्हाला त्यांनी सांगितलं की वर्करचं तुम्ही काम करा, त्यावेळेला तुम्ही त्यांना काय सांगितलं?
आम्ही सांगितलेलं का वर्करमध्ये जर आम्हाला लागायचं असतं, आम्ही स्टार्टिंगलाच वर्करमध्ये लागले असतो, पण आम्ही त्याच्यानंतर वर्करमध्ये नाही लागायचं म्हणून आम्ही हे हाऊसकीपिंगमध्ये.
तुम्ही त्यांना सांगितलं नाही का स्किल वर्क प्रमाणे आम्हाला पगार लागेल? मिनिमम वेज ऍक्टचा एक रूल आहे की जर हाऊसकीपर असेल तर हाऊसकीपरला वेगळा पगार आणि जर तिकडे वर्कर म्हणून असेल तर त्याला स्किल वर्करचा पगार, असं तुमचं बोलणं नाही झालं का?
आम्ही त्यांचं म्हणणं कसं माहितीये का, हाऊसकीपिंग असो का वर्कर असो सेम पगार आहे त्यांचं म्हणणं.
म्हणजे हा एक धक्कादायक प्रकार आहे Vasai Virar शहरामध्ये की जर आपण हाऊसकीपिंग असेल, हाऊसकीपिंग करत असेल तर आपल्याला हाऊसकीपिंगचा पगार मिळाला पाहिजे आणि जर आपण वर्कर म्हणून काम म्हणजे कामगार म्हणून काम करत असेल तर स्किल वर्करच्या ऍक्ट प्रमाणे आपल्याला तो पगार मिळाला पाहिजे. कुठे ना कुठेतरी हे प्रकरण आता आगरी एकता कामगार सेनेकडे आलेलं आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या Agri Sena वसई विरारमध्ये निशुल्क काम करते. असं असताना Agri Sena आता पुढे काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु बाहेरून आलेली ही Raychem प्लास्टिक इलेक्ट्रॉनिक कंपनी कुठे ना कुठेतरी जे स्थानिक लोक आहेत त्यांच्यावरती कुठे ना कुठेतरी अन्याय करते हे दिसून येते. आता Agri Sena याच्यामध्ये भूमिका घेणार आहे. पुढची जी काय भूमिका असेल ती top 10 Maharashtra news चॅनलच्या वतीने आम्ही आपल्याला कळवूच. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.